आम्ही आमच्या महिला, सर्व महिलांनी, आमच्या गटातल्या सर्व महिलांनी स्वतःवर एवढं मोठं संकट असून सुद्धा, म्हणजे आम्हाला सुद्धा खूप मोठ्या प्रकारचं नुकसान झालेलं आहे, त्यातून सुद्धा आम्ही आमचं दुःख, आमचं संकट दूर ठेवून जे आमच्यापेक्षाही जास्त संकटात आहे, जे आमच्यापेक्षा सुद्धा ज्यांना वाईट परिस्थिती ज्यांची आहे, त्यांच्यासाठी आम्ही एकमेकींनी विचार करून, आमच्या गटातल्या महिलांनी विचार करून त्यांना मदत करण्याचं ठरवलं. असं आम्ही ठरवल्यावर सगळ्याच महिलांनी, मला अभिमान वाटतो माझ्या सर्व महिलांचा की सर्वच महिला ह्या मदतीसाठी धावून आल्या आणि आमचं स्वतःचं खूप आर्थिक नुकसान पण झालेलं आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे, हे सगळं बाजूला ठेवून त्यांना मदतीसाठी आम्ही पुढे आलेलो आहोत. तर मी सर्व महिलांचं म्हणजे मला हे वाटतं, धन्यवाद मानते मी त्यांचे की त्यांनी मला ह्यासाठी मदत केली त्यांनी. आणि यातून आम्ही आर्थिक पण मदत त्यांना करणार आहोत. आणि काही म्हणजे त्यांच्यासाठी आता लहान मुलांपासून वयस्करांपर्यंत तिथं आहेत, तर त्यांच्यासाठी आम्ही पार्लेजी बिस्किटचे बॉक्स घेतलेले आहेत, फरसाणचे पुडे घेतलेले आहेत आणि सर्वांनी, माझ्या सर्व महिलांनी नवीन साड्या, जुने कुठलेच नसून नवीन साड्या, नवीन कपडे त्यांच्यासाठी आणि बरंच असं खाण्याचं साहित्य, तांदूळापासून बरंच जे उपयोगी म्हणजे साहित्य आहे ते आम्ही त्यांना पुरवणार आहोत. म्हणजे मला यातून फक्त एकच गोष्ट सांगायची आहे की स्वतःच्या दुःखाला, स्वतःच्या संकटाला कुरवाळत न बसता, हार न मानता आपलं दुःख बाजूला ठेवून दुसऱ्यासाठी मदत करावी, हेच आम्हाला ह्या गटातून सांगायचं आहे. आणि यातून प्रेरणा घ्यावी. ह्या आम्ही जे म्हणजे कार्य करतोय ना, यातून दुसऱ्या पण गटांनी प्रेरणा घ्यावी. महिलांनीच काय, सर्वांनीच प्रेरणा घेऊन की आपलं स्वतःच हे बाजूला ठेवून इतरांना मदत करावी. जेव्हा वाईट वेळ येते, वाईट संकट येतात, त्यामध्ये एकमेकींना मदत करावी आणि संकटाच्या काळी एकमेकींना साथ द्यावा, हा माणूस धर्म आहे असं मला तरी वाटतं. आणि त्यासाठी मी माझ्या सर्व महिलांचे, म्हणजे माझ्या सर्व मैत्रिणींचे आभार मानते की त्यांनी सर्वांनीच, माझ्या एकटीकडनं हे काहीच झाले नाही. आज आमचं म्हणजे 2020 मध्ये हा गट सुरू, सॉरी, 2005 मध्ये हा गट सुरू झालेला आहे आणि आतापर्यंत आम्ही आमच्या गटामार्फत भरपूर मदत, म्हणजे निराधार महिलांना आधार देणे, गरजू विद्यार्थ्यांना पण बरेचसे अशी म्हणजे मदत केलेली आहे, साहित्य म्हणजे शालेय साहित्याची मदत केलेली आहे आणि दरवर्षी पण आमच्या महिला बऱ्याच प्रमाणात त्यांची मदत करतात. तर यात पण आपण आज अजूनपर्यंत सुद्धा आम्ही म्हणजे कधी असं प्रसिद्धीसाठी नाही केलं, पण आज यातून प्रेरणा मिळावी दुसऱ्या गटांना, दुसऱ्या महिलांना आपल्या गावातील. आता आज आपल्या गावात पण भरपूर म्हणजे संकट आहे, तुम्हालाही माहितीच आहे की खूप आर्थिक नुकसान झालेलं आहे, पण यातून पण आमचं बाजूला ठेवून जे भयानक परिस्थिती त्यांची, खूप बिकट परिस्थिती त्यांची आहे की त्यांना आम्ही मदत करायला पुढे आलेलो आहे. महिला कोणत्याच गोष्टीमध्ये मागे नाहीत, तर या बाबतीत पण आम्ही मागे राहणारच नाही. मला म्हणजे एक आवर्जून सांगावंसं वाटतं, सगळ्यांनाच एक संदेश द्यावासा वाटतो की आपल्यासाठी कुणी काय केलं हे न बघता आपल्यासाठी कुणी काय केलं हे न बघता आपण कुणासाठी काय केलं हे नेहमीच बघावं. आणि त्यासाठी जर कुणी संकटात असेल किंवा अडीअडचणीत असेल तर नक्कीच त्याला एक माणूस म्हणून मदत करावी. हाच मी संदेश म्हणजे माझ्या सगळ्या बंधू भगिनींना म्हणजे द्यायचा प्रयत्न करते. या कार्यातून माझ्या सगळ्या मैत्रिणींनी तोच प्रयत्न केलेला आहे आणि इतर पण माझ्या अणदूरमधल्या सगळ्या मैत्रिणींनी असा प्रयत्न नेहमीच करत राहावा, हीच मी एक म्हणजे माझी आवर्जून सगळ्यांना विनंती आहे.
आता सध्या तर पावसाचं प्रमाण सगळ्यांनाच माहिती आहे. इथेही बऱ्याच शेतकऱ्यांचं जास्त प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. पण एवढंच म्हणायचं की त्यातल्या त्यात आपल्याला म्हणजे की पुराचा वगैरे धोका जास्त प्रमाणात आलेला नाहीये. तिथले मी बऱ्याच रील वगैरे व्हिडिओ पाहिले, त्याच्यामध्ये अक्षरशः बायका एवढ्या म्हणजे इतक्या बेचैन झालेत, त्यांनी स्वतः कष्टाने काही केलेले घरं कितीतरी उद्ध्वस्त झालेत, त्यांचे संसार वगैरे. आपण तर ते सगळं काय आम्ही आपण देऊ शकत नाही. मग फुलला फुलाची पाकळी म्हणून आमच्या गटातनं आम्ही सगळ्या महिलांनी विचार करून यशोदा महिला बचत गट आणि यशस्वी महिला बचत गट असे आमच्या दोन गटांमधनं प्रत्येकी ज्यांना जसं ज्या ज्या ज्याच्या परिस्थितीप्रमाणे पैसे वगैरे देण्याचे सांगितले, त्याप्रमाणे बऱ्याच महिलांनी आर्थिक मदत केली. त्याचबरोबर साड्या असतील, ब्लाऊज असतील, काही मुलांसाठी वगैरे लहान मुलांसाठी कपडे वगैरे असतील, धान्य थोडंफार, परत बिस्किट पुडे वगैरे, फरसाणचे पुडे वगैरे, अशा प्रकारे एक छोटासा आमचा एक खारीचा वाटा तिथपर्यंत जावा ह्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले.
आम्ही बचत गटातर्फे सगळ्यांनी आधी पहिले पैशाचीच मदत केलो. परत अजून त्या पैशातनं आम्ही जे होईल तेवढे बिस्किटचे पुडे, फरसाण पुडे, चुरमुरे, बायकांनी साड्या आणून दिल्या, ज्यांना जसं धान्य आणून दिले, ज्यांना जसं जमल तसं त्यांनी आणून दिलेत. आणि जास्त ह्याच्यात ही खारीचा वाटा म्हणजे मीरा घुगेचा आहे. तिनं खूप धडपड करून बायकांना जमवून सगळ्या गोष्टी आणल्या जमवून, त्यामुळे आम्ही एवढं करू शकलो.
आणखीन काय वस्तू दिलात तुम्ही, त्याबद्दल काय?
वस्तू काय, आम्ही साड्या, कपडे, लहान मुलांचे कपडे, मोठ्या माणसांचे कपडे, साड्या पण सगळ्या महिलांनी दिल्या, पण नवीन साड्या दिल्या, धान्य दिलं, तांदूळ, गहू, ज्वारी, हे सगळं आम्ही जेवढं आम्हाला शक्य आहे तेवढं आम्ही जमा केलं.
आमचा यशोदा महिला बचत गट आणि यशस्वी महिला बचत गट आहे आणि दुर्गा बचत गट, हे या यांच्या मार्फत आमचाही गट काही एवढा मोठा नाही आणि आमच्या पण तुळजापूर तालुक्यात पण नुकसान झालेलंच आहे. तरी पण आम्ही खारीचा वाटा म्हणून आमच्या परीनं जे मदत होते ते थोडं एक अंश आम्ही वाटप करत आहोत आणि कुठं परांडा तालुक्यात देणार आहोत.
दुर्गा शक्ती गटातून होईल तेवढे सगळ्या मुलींनी किंवा सुनानी, लेकीनी मदत केली आहे, बहिणी बाळाने सगळ्या, त्यांनी स्वीकारावी आमची मदत सगळे.
खरंच जशी ह्या बचत गटाने सगळ्यांना मदत केली, तशी सगळ्याच बचत गटातील महिलांनी सगळ्यांना मदत करायला पाहिजे. जसं तुम्ही मोबाईलवर रील्स बघता आणि वरे ढकलता, तेवढ्यापुरतं तेवढं वाईट वाटतं, पण ते वाईट वाटून काय उपयोग आहे? तर तुम्ही स्वतः विचार यायला पाहिजे की आपण काहीतरी मदत करायला पाहिजे दुसऱ्यांना.
जेणेकरून ज्यांना जे वस्तू पाहिजे ते तरी भेटायला पाहिजेत. आणि जसं आपण सरकारला निधी म्हणून देणार आहोत, तर ते न देता आपण जाऊन प्रत्यक्षात काय नुकसान झालंय आणि त्यांना काय गरज आहे, ज्या वस्तूंची गरज आहे, तर त्या वस्तू सगळ्यांना दिल्या पाहिजेत. आणि हे महिलांनीच नाही तर सगळा युवक वर्ग आहे त्यांनी सुद्धा हे मदत केली पाहिजे. मोबाईलवर टाइमपास करण्यापेक्षा तुम्ही तिथे जाऊन काय झालंय, तुम्हाला जर वाटत असेल जायचं नाही तरी काय तिथली परिस्थिती तरी आपल्याला मीडिया दाखवत आहे काय झालंय, तर त्यांना काय वस्तू पाहिजेत. तुम्ही असं जे वायपट पैसा खर्च करत आहात तर त्या खर्च वाचवा आणि तो दुसऱ्यांना मदत म्हणून द्या. आज वेळ त्यांच्यावर आहे, उद्या आपल्यावरही येऊ शकते. तर हे जे वेळ वाईट आपल्या वाचवण्यासाठी दुसऱ्यांना मदत करा. आणि खरंच याचं जास्त कष्ट म्हणजे मीरा घुगे यांनी घेतलेलं आहे. प्रत्येकांना सांगून वारंवार तर कशी मदत करायची, कुणाला पाठवायची, कशी द्यायची हे सुद्धा त्यांनी स्वतः केलेलं आहे. तसं सगळ्यांनी मदत करा आणि तिथपर्यंत मदत जावी अशी सगळ्यांची इच्छा आहे. जे मदत केली ते तिथपर्यंत पोहोचावी.
व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. आणि आम्हीही MG ग्रुपतर्फे वेगवेगळे उपक्रम राबवतो गावामध्ये. आजही आम्ही ही गरज ओळखून आतापर्यंत जवळपास आम्ही 30 ते 40 हजाराचं जे किराणा माल आहे ते किराणा माल आम्ही या ठिकाणी मंदिरामध्ये आणून ठेवलेला आहे. तेही याच गटामार्फत किंवा या गटासमवेत आम्ही परावर्तन फाउंडेशन या माजी विद्यार्थी, आमच्या शाळेतला माजी विद्यार्थी आहे, तो चालवतो, तो अर्थतज्ञ आहे, त्यांच्या मार्फत योग्य ठिकाणी गरजू लोकांना आणि गरजू कुटुंबांना ते धान्य अथवा वस्तू आम्ही पुरवणार आहोत. आणि आमचं भाग्य समजतो की अशी सेवा करण्याची संधी आम्हाला लाभलेली आहे. खरं तर असं वेळ त्या भागामध्ये यायला नको पाहिजे, कारण पर्यावरण जे आहे बदलतं, त्यालाही कारण आपणच आहोत. कारण वृक्षतोड किंवा वेगवेगळे प्रदूषण आपण मानवनिर्मित आहे आणि यामुळे संकट येत आहे. तरी या संकटाला सामोरं जाण्यापेक्षा आपण याच्यानंतर असं संकट येणार नाही यासाठी वृक्ष लागवड अथवा वेगवेगळे प्रदूषण टाळलं पाहिजे, जेणेकरून प्रकृती किंवा निसर्ग आपल्या नियमानुसार चालेल आणि माणूस सुद्धा आपल्या नियमानुसार चालेल.
नमस्कार.
ह्या पावसामुळे फार नुकसान झालेलं आहे लोकांची. काही शेती सगळ्या वाहून गेल्या, गुरंढोरं हे पण वाहून गेले. लोकांना राहायला आसरा राहिला नाही, घरदार राहिले नाही. मग ह्याविषयी आम्हाला नुसतं तळमळ वाटण्यापेक्षा आपण काहीतरी त्यांना मदत करावा करता अर्थसहाय्य करावं, हे आमचे सगळ्या ह्या महिला बचत गटातर्फे आम्ही सगळ्यांनी विचार केला आणि त्यांना खाण्याकरता घर काय लेण्यास आता कपडे वगैरे सगळे वाहून गेलेत, मग त्याच्यासाठी हे आम्ही त्यांना सगळी तयारी केली. आणि हा आमचा बचत गट फार वर्षापासून चांगल्या पद्धतीने चालत आहे. याचा प्रत्येकाला आम्ही फायदा दिलेला आहे आणि गोरगरीला गरिबाला पण याचा फायदा झालेला आहे. आम्ही याच्यातर्फे सगळे हे आणि हा चांगल्या पद्धतीने आणि आम्ही प्रत्येक ठिकाणी ही कोणत्याही ह्याला ह्या बचत गट आमचा मदत करू शकतो. कुणालाही काही अडचण आली तर ती आम्ही अडचण त्यांची दूर करतो ह्यातर्फे. तसं आम्हाला ह्याचं बी फक्त वाटलं, नुसतं टीव्ही मध्ये बातमी ऐकून अगर ते झालं हे असं झालं म्हणून तळमळ करण्यापेक्षा आपण काहीतरी धडपड करू, त्यांना थोडी आपण मदत करू म्हणून ही आम्ही ह्या महिलांनी सगळा विचार केला आणि नंतर सगळं सहाय्य करायला सुरुवात केली. म्हणून ही आता त्यांना ज्या आवश्यक आहेत वस्तू आता आहेत खाण्यापिण्याच्या म्हणा, लेण्याचे कपडे गेले सगळं, हे म्हणून आम्ही विचार करून त्यांना हा सगळा तयारी केली आणि सगळ्यांनी मिळून हे आम्ही ह्या बचत गटातर्फे सगळ्यांना मदत करायचं ठरवलं आणि साथ द्यायची ठरवलं.